नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. भीम स्वराज्य प्रतिष्ठान, गोरमाळा, तालुका बार्शी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पूज्य भंतेजी सुमेजी गडनाग सेन यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंचधातूंच्या मूर्तीचे केले बुद्ध विहारात प्रतिष्ठापना. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त गोरमाळा येथील बुद्ध विहारात तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंचधातूंच्या मूर्ती आयुष्मान नागारानबा कदम यांचे मयूर रिपीट आयुष्य नागारानबा कदम यांचे सुपुत्र मयूरदादा कदम, देगाव मांजरे, तालुका बार्शी, सध्या मुंबई येथे राहत असून त्यांनी भीम स्वराज प्रतिष्ठानला दिल्या असून पूज्य भंतेजी सुमेजी नागसेन यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून त्रिसरण पंचशील घेऊन प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे, भीमराव कदम सर, नागनाथ सोनवणे बार्शी आणि समस्त समाजबांधव, गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पूज्य भंतेजी आणि पाहुण्यांचा यथोचित सन्मान भीम स्वराज यांच्याकडून करण्यात आला. विष्णू कांबळे साहेब, भीमराव कदम सर यांनी आपले मनोगत व्यक्त करून सगळ्यांना या मंगल प्रसंगी शुभेच्छा दिल्या. पूज्य भंतेजी सुमेजी नागसेन यांची धम्मदेशना झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार मधुकर पालखे यांनी केले, तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोतीराम पालखे, अमोल पालखे, शिवाजी ढावारे, कुलदीप पालखे, आकाश पालखे, अनिकेत सोनवणे, अभय बनसोडे, हनुमंत पालखे, महेंद्र पालखे, रवींद्र पालखे, अभिजित पालखे, समाधान पालखे, तात्या पालखे, पूनम पालखे, दैवशाला पालखे, सुनीता पालखे, शोभा पालखे, लक्ष्मी पालखे यांनी परिश्रम घेतले. त्यानंतर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. आलेल्या सगळ्यांची भोजनाची सोय केली होती आणि यावेळी सरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक, समाजबांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी विशाल तोडकरी. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.